छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून अठ्ठावीस वाहनांसह कोल्हापुरातील काँग्रेस कार्यकर्ते मराठवाड्याकडे रवाना. भीषण पूरपरिस्थितीचा सामना करत असलेल्या मराठवाड्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. अशा कठीण समयी आपले उत्तरदायित्व म्हणून कोल्हापूर काँग्रेसने मदतीचे आवाहन केले होते. याला सामान्य नागरिकांपासून ते दानशूर व्यक्तींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उदारमताने जीवनावश्यक वस्तूंरूपात मदत जमा केली. आज सोमवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले अठ्ठावीस वाहनांसहित काँग्रेस कार्यकर्ते कसबा बावडा येथील बहुशस्त्रधारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून आदरणीय खासदार शाहू छत्रपती महाराज, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजूबाबा आवळे उपस्थितीत मराठवाड्याकडे रवाना झाले. यामध्ये तीन हजार दोनशे जीवनावश्यक वस्तूंचे किट्स, सहाशे ब्लँकेट्स यासह प्रथमोपचार साहित्य पाठवण्यात आले. परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये ही मदत वितरित केली जाणार आहे. यावेळी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, सचिन चव्हाण, राजू लाटकर, राहुल बजरंग देसाई, सरलाताई पाटील, भारतीताई पोव्हार, संतोष पाटील यांच्यासह माजी नगरसेवक, गोकुळ शेतकरी संघ, मार्केट कमिटीचे संचालक तसेच शेकडो काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.